ॲडव्होकेट असीम सरोदे, आपण केलेलं <clears throat> या संपूर्ण खटल्याचं विश्लेषण संपूर्ण महाराष्ट्र आणि देश आता पाहत होता आणि ते पाहिल्यावर आणि ऐकल्यावर या महाराष्ट्राची साडे अकरा कोटी जनता एक मुखात बोलेल, राहुल नार्वेकर चले जाओ. इम्पीचमेंट म्हणतात एखाद्या न्यायमूर्तीला काढण्यासाठी जो काय एक खटला असतो. आज तुमच्या विश्लेषणानंतर साडे अकरा कोटी मराठी जनता सांगेल की राहुल नार्वेकर या व्यक्तीनं महाराष्ट्राला जी परंपरा आहे रामशास्त्र्यांची, त्या परंपरेला कसा कलंक लावलेला आहे. कायदा गाढव असतो असं म्हणतात, पण या प्रकरणामध्ये कायद्याला गाढव बनवलं गेलं आहे जबरदस्ती असं म्हटलं गेलं आहे. या देशाची राज्यघटना अत्यंत सुंदर आहे, अप्रतिम आहे, पण ती राबवणार ती राबवणारे जर चुकीच्या लोक असतील तर तो नार्वेकरांसारखा निकाल दिला जातो. मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या हेच चालू आहे आणि जेव्हा ते खुर्चीवर नसतील तेव्हा त्यांना रस्त्यावर चालणं मुश्किल होईल, अशा प्रकारचा हा निकाल आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही आग आहे, त्या आगीशी तुम्ही खेळलेल्यात लक्षात घ्या. मी ॲडव्होकेट अनिल परब, आपले शिवसेनेचे नेते, ज्यांनी या संपूर्ण <clears throat> खटल्याला एक वेगळ्या पद्धतीनं पुरावे उभे करणं किंवा सर्वोच्च न्यायालयापासून या लढाईमध्ये आपल्या वकील मंडळांना मदत करणं हे केलंच, पण वारंवार जे लवाद म्हणत होतं हा पुरावा नाही, तो पुरावा नाही, दोन हजार तेराची घटना नाही, दोन हजार अठराची घटना नाही, हा माननीय पक्षप्रमुखांची नेमणूक झालीच कशी, अरे तुझ्यासमोरच झाली असं आम्ही आता पाहिलं पुराव्यात. मी ॲडव्होकेट अनिल परब यांना सांगेन की महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या आपल्याकडे काय पुरावे आहेत आणि राहुल नार्वेकर किती खोटं बोलले.